गेल्या 6 महिन्यात ज्या एका माणसाभोवती जर महाराष्ट्राचं लक्ष केंद्रित झालं असेल तर त्यांचं नाव आहे manoj jarange patil. जालन्यातल्या आंतरवाली सराटी या गावाकडे सगळ्या मीडियाचं, महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतं. या गावात कुठं जरी झालं तरी सगळ्यांचेच कान टवकारतात. मराठा आरक्षणामुळे महाराष्ट्राचे राजकीय आणि सामाजिक वातावरण ढवळून निघाले आणि या स्थित्यंतराचे नायक आहेत manoj jarange patil. Manoj jarange patil यांना मराठा आरक्षणाच्या मागणीसोबतच लोकसभेच्या तोंडावर प्रत्येक निवडणुकीत मराठा उमेदवार देणार असल्याची घोषणा केली. जरांगेंची ही घोषणा भल्या भल्या राजकारण्यांच्या तोंडचं पाणी पळवणारी होती. प्रत्येक मतदारसंघात मराठा समाजाचे एक भक्कम वोट बँक आहे आणि त्या वोट बँकेला जरांगे पाटलांनी हात घातला. पण जरांगे पाटलांनी ही घोषणा केल्यानंतर काही दिवसातच एक नवी घोषणा केली. लोकसभा निवडणुकीत मराठा समाज अपक्ष उमेदवार देणार नाही, शिवाय मी कोणालाही पाठिंबा देणार नाही, कोणाचाही प्रचार करणार नाही, अशी घोषणा manoj jarange patil यांनी 30 मार्चला झालेल्या बैठकीत केली. मनोज जरांगे पाटलांनी ही घोषणा करून कोणाला दिलासा दिला? ही घोषणा करण्यामागं मनोज जरांगे पाटलांचं राजकारण काय आहे? आणि ही घोषणा करून मनोज जरांगेंनी अप्रत्यक्षपणे महायुतीला मदत केली की महाविकास आघाडीला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. राजकारणाच्या नावाखाली माझ्या जातीचं मुंडकं कापून घ्यायचं नाहीये. आजच्या अहवालावरून उमेदवार देता येणार नाही, अपक्ष उमेदवार आपण देणार नाही, ज्याला पाडायचा आहे त्याला पाडा, कोणत्याच नेत्याच्या सभेला जायचं नाही, मी कुठेही प्रचाराला जाणार नाही, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली नाही तर आत्ताच विधानसभेची तयारी करायची, अशी घोषणा मनोज जरांगे पाटलांनी केली आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा चर्चांना पेव फुटले. आता मनोज जरांगेंच्या या भूमिकेमागचं कारण नेमकं काय असेल? मनोज जरांगेंनी लोकसभा निवडणुका लागताच प्रत्येक मतदारसंघात अपक्ष उमेदवार उभा करण्याचं आवाहन मराठा बांधवांना दिलं. धाराशिव सारख्या मतदारसंघात शेकडो मराठा उमेदवार उभे राहणार असल्याची घोषणा करण्यात आली. धाराशिवच्या कलेक्टरने वोटिंग मशीनवर फक्त 40च उमेदवार बसतात, त्यापेक्षा जास्त उमेदवार असतील तर बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याची परवानगी द्यावी अशी देखील मागणी केली होती. पण आता जरांगे पाटलांनी माघार घेतली आहे. ही माघार घेण्यामागं नेमकी काय कारणं असावीत याचं विश्लेषण केलं तर काही ठळक गोष्टी समोर येतात. यातील पहिली गोष्ट आहे ती म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रक्रिया आता पुढे गेल्यात. विदर्भात तर उमेदवार अर्ज भरण्याची तारीख पण उलटून गेली आहे, तेव्हा आता विदर्भात तर नवीन उमेदवार देता येणार नाहीये. त्यामुळे महाराष्ट्राच्या काही ठराविक भागात म्हणजे विदर्भात उमेदवार नाही दिले आणि मराठवाड्यात उमेदवार दिले तर यातून मराठा समाजाच्या विरोधात एक वेगळा संदेश जाण्याची शक्यता असल्याने जरांगे पाटलांनी उमेदवार न देण्याची घोषणा केली असावी. दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्या टप्प्यात जरांगे पाटलांनी उमेदवार घोषित करता येतील जरांगे पाटलांनी निवडणुकीत उभं राहण्याचं आवाहन केलं, पण त्यांना अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्याचं पाहायला मिळालं. मराठा समाज हा सरसकट जरांगे पाटलांच्या पाठीशी आहे असं एक चित्र उभं केलं जाते, पण जरांगे पाटलांना अपेक्षित प्रतिसाद मिळाला नसल्याचं कळतंय. तसेच अनेक लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हीकडून मराठा उमेदवार दिला गेलाय. त्यामुळे एका ठराविक उमेदवाराला पाठिंबा दिल्यास दुसरा उमेदवार नाराज होऊ शकतो आणि परिणामी मराठा समाजात फूट पडू शकते आणि हा धोका टाळण्यासाठी जरांगे पाटलांनी उमेदवार न देण्याची घोषणा केली असावी. तिसरी गोष्ट म्हणजे निवडणूक लढवणार नाही हे सांगताना जरांगे पाटलांनी काही सूचक विधानं केली आहेत. कोणाला पाडायचंय ते पाडा, ज्यांना आपल्या आया बहिणींवर ज्यांच्यामुळे वळ उमटले त्यांचा विचार करा. जरांगे पाटलांच्या या विधानाचा राजकीय अर्थ काढला तर एका ठराविक पक्षाविरोधात मतदान करण्यासाठी जरांगे पाटील हे अप्रत्यक्षपणे सुचवत असल्याचं दिसून येते. चौथी गोष्ट जरांगे पाटलांनी निवडणुकीत उमेदवार अपक्ष म्हणून नको असं सांगताना सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाली नाही तर आत्ताच विधानसभेची तयारी करायची असं विधान केले. एक प्रकारे लोकसभेत जरांगे पाटील फॅक्टरमुळे काही मतं फिरली तर त्याचा दबावगट तयार करून त्याचा फायदा विधानसभेत करून घ्यायचा अशी रणनीती जरांगे पाटलांची असू शकते आणि त्यामुळेच लोकसभा निवडणुकीत उमेदवार न देण्याचा निर्णय जरांगे पाटलांनी घेतलेला असावा. आता जरांगेंच्या निर्णयामुळे नेमका कुणाला फटका बसू शकतो, कोणाला फायदा होऊ शकतो, तर बघा, 48 नाही तर किमान 17-18 मतदारसंघावर मराठ्यांचं वर्चस्व आहे, त्या ठिकाणी कुणाचाही कार्यक्रम होऊ शकतो असं जरांगे पाटील माध्यमांशी बोलताना म्हणाले. या विधानावरून जरांगे पाटलांची ताकद दिसून येते. दुसरीकडे जरांगे बोलताना असं देखील म्हणाले की मराठ्यांनी या मतदारसंघामध्ये एक गट्टा मतदानाचा निर्णय घेतला तर दुसरं कोणीही निवडून येऊ शकणार नाही. इतर समाजाचे म्हणजेच मुस्लिम, दलित बांधवही तुमच्या सोबत येतील असं जरांगे म्हणाले. थोडक्यात जरांगे पाटलांचा मुस्लिम अधिक दलित अधिक मराठा अशी वोट बँक तयार करण्याचा प्रयत्न दिसून येतोय. ओबीसींना वगळून इतर वर्गाचा एक पर्यायी ताकद निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. मुस्लिम अधिक दलित यांची पारंपरिक जी मतं आहेत ही भाजप विरोधी मानली जातात. तेव्हा जरांगे पाटलांनी उमेदवार न देण्याची भूमिका घेताना जी काही राजकीय विधानं केली आहेत त्यातून जर अर्थ काढायचं ठरवलं तर ही विधानं प्रथम दर्शनी तरी भाजपच्या विरोधात जाताना दिसत आहेत. जरांगे पाटलांनी मधल्या काळात फडणवीसांना त्यांच्या ब्राह्मण जातीवरून टार्गेट केल्याचं बघायला मिळालं होतं. जरांगेंच्या या विधानाविरोधात मोठी प्रतिक्रिया उमटली होती. आताही मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना पाडा असं सांगताना जरांगे पाटील अप्रत्यक्षपणे भाजप विरोधी राजकारण करत तर नाहीयेत ना, अशी शंका उपस्थित केली जाते. तेव्हा जरांगेंचा हा निर्णय शरद पवारांच्या पथ्यावर पडू शकतो का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला आवर्जून कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.